अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रंगपंचमी. या दिवशी नक्की करून बघा हे उपाय, तुमच्याही जीवनात चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. रंगपंचमीला करा या अशा प्रभावी सेवा. यंदा तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रंगपंचमी साजरी होईल. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील पंचमी तिथीला म्हणजे एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून वीस मिनिटांनी सुरू होईल, तर तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून तेरा मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. उदय तिथीनुसार तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रंगपंचमी साजरी होईल. या दिवशी देवांसोबत होळी खेळण्याचा मुहूर्त सकाळी सात वाजून सेहेचाळीस मिनिटं ते नऊ वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत आहे. पौराणिक मान्यतेनुसार रंगपंचमीच्या दिवशी श्रीकृष्णाने राधाराणीसोबत होळी खेळली होती. या दिवशी पृथ्वीवर देव येऊन रंग गुलाल उधळून रंगोत्सव साजरा करतात अशी पूर्वीपासून मान्यता आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी गुलाल उधळल्यानंतर ज्याच्या अंगावर हा गुलाल पडतो त्याला देवी देवतांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो असे म्हटले जाते. या दिवशी देवांना गुलाल अर्पण केल्याने कुंडलीतील आपल्या भाग्यातील जे काही दोष आहेत ते दोष दूर होताना आपल्याला दिसतात. तर दुसऱ्या एका पौराणिक कथेनुसार जेव्हा कामदेवाने महादेवांच्या तपश्चर्येत व्यत्यय आणला तेव्हा शिव क्रोधित झाले आणि त्यांनी कामदेवाला भस्म केले. या घटनेनंतर देवी रती आणि इतर देवतांनी कामदेवाला पुन्हा जिवंत करण्यासाठी महादेवाला साकडे घातले आणि महादेवाने ते मान्य करत कामदेवाला पुन्हा जिवंत केले. ती तिथी म्हणजे रंगपंचमी. त्यानंतर सर्व देवी देवतांनी आनंद हो आनंदी होऊन रंगोत्सव साजरा केला. तेव्हापासून रंगपंचमीचा सण साजरा केला जातो. दरवर्षी हा चैत्र कृष्ण पक्षातील पंचमी तिथीला साजरा केला जातो. रंगपंचमीचा सण या सणाला पौराणिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे, कारण धार्मिक मान्यतानुसार हा दिवस देवतांना समर्पित आहे. असे म्हटले जाते की रंगपंचमीच्या दिवशी रंगांचा वापर केल्याने विश्वात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि सकारात्मक ऊर्जेमध्येच लोकांना देवांचा स्पर्श जाणवतो. सामाजिक दृष्टिकोनातून या सणाचे परस्पर प्रेम, सौहार्द आणि बंधुभाव हे महत्त्व आहे. याच्याशी संबंधित एका पौराणिक कथेनुसार त्रेतायुगाच्या प्रारंभी जगाचा निर्माता भगवान विष्णू यांनी धुलीची पूजा केली होती. धुलीवंदनाचा अर्थ असा की त्या कालखंडात श्री विष्णूजींनी वेगवेगळ्या रंगांनी अवतारांचे कार्य केले होते. जेव्हा अवतार निर्माण झाला तेव्हा त्यांचे विविध रंगांच्या मदतीने दर्शनाच्या रूपात वर्णन केले जाते. त्याचप्रमाणे होळी हा विश्वाचा एक धगधगता उत्सव आहे. संबंधित घटकाच्या कार्यासाठी पूरक आणि पोषक वातावरण तयार करण्यासाठी विश्वातील अनेक रंग आवश्यकतेनुसार साकार होतात. जर आपण केले तर रंगपंचमी हा आपल्या मित्रांसाठी खूप खास दिवस आहे आणि रंगपंचमीच्या दिवशी अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण केल्यास आपल्या आयुष्यातील समस्या संपून जातात. रंगपंचमीच्या दिवशी खूप तणाव किंवा नैराश्याने ग्रासलेल्या लोकांप्रमाणे नैराश्यापासून मुक्ती मिळविण्यासाठी दुधात मध मिसळून त्यामध्ये सावली पाहून शिवलिंगावर अर्पण करावे. असे केल्याने भगवान भोलेनाथांच्या कृपेने त्यांना मानसिक स्थिरता मिळते आणि नैराश्यापासूनही मुक्ती मिळते. तसेच जे लोक खूप आजारी असतात त्यांना अनेक प्रकारच्या शारीरिक व्याधी असतात, म्हणून रंगपंचमीच्या दिवशी त्यांनी नारळावर थोडेसे सिंदूर शिंपडावे आणि तो नारळ भगवान शंकराला अर्पण करावा. असे केल्याने शारीरिक त्रासापासून मुक्ती मिळते. ज्या लोकांना समाजात मानसन्मान मिळेल अशी आशा आहे, मानसन्मान हवा आहे, त्यांना समाजात आपला प्रभाव कायम राहावा असे वाटते, तर त्यांनी रंगपंचमीला तांब्याचा कलश घ्यावा आणि त्या तांब्याच्या कलशात मसूर भरून भगवान शिवाला म्हणजेच शिवलिंगाला अर्पण करावे. असे केल्याने आपला सामाजिक आदर वाढतो, सामाजिक प्रतिष्ठा वाढते. ज्या लोकांच्या कुटुंबात अनेक समस्या असतात, आपापसात कलह असतो, त्यांच्या घरात शांतता नसते, सकारात्मकता नसते, अशा लोकांनी रंगपंचमीच्या दिवशी सकाळी उठून स्वच्छ कपडे घालून स्टीलच्या भांड्यात थोडे पाणी, गूळ आणि गंगाजल घेऊन ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करावा आणि जप करताना हे पाणी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करावे. त्यानंतर त्यातले थोडे पाणी ठेवून ते घरी आणावे आणि घरावर शिंपडावे. असे केल्याने तुमच्या कुटुंबातील वातावरण सकारात्मक राहील आणि कौटुंबिक वादही संपतील. तर मित्रांनो, हा रंगपंचमीच्या देवी दिवशी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळविण्यासाठी आणि संपत्तीशी संबंधित तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या दूर करण्याचा एक सोपा मार्ग आहे. यात तुम्हाला काय करायचे आहे ते म्हणजे रंगपंचमीच्या दिवशी स्नान वगैरे करून स्वच्छ कपडे घालून तुम्ही तुमच्या घराजवळील मंदिरात जा. सर्वप्रथम मंदिरातील श्री लक्ष्मीनारायणजींच्या चित्रासमोर किंवा मूर्तीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावा. दिवा लावल्यानंतर त्यांना आंघोळ घाला, वस्त्र अर्पण करा आणि जेव्हा तुम्ही फुले अर्पण कराल तेव्हा त्यात लाल गुलाब असावा आणि त्यांना लाल गुलाबाचा हार घालावा तर खूप चांगले होईल. लक्ष्मी नारायणजींना अर्पण करा. यानंतर त्यांना धूप दिवा दाखवावा. हे अर्पण करा आणि त्यानंतर ओम श्री ओम शिवाय नमः असा जप करा. त्यानंतर त्यांची आरती करा. त्यांना गूळ आणि साखराचा नैवेद्य अर्पण करा. असे केल्याने तुमच्या घरात लवकरच संपत्तीचे आशीर्वाद दिसू लागतील. म्हणून मित्रांनो, रंगपंचमीच्या दिवशी हे उपाय अवश्य करा. आम्हाला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त ठरला असेल. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.